सो फायनली माझ्या जीवात जीव आलेला आहे, माझा जीव मला मिळालेला आहे. ये देखो हमारा महाजीत मेडिकल आणि या आपल्या महाजीत मेडिकलच्या ओनर.
या या.
तर सलोनी आता मला इंदापूर फिरवायला नेतीये, थोडीफार शॉपिंग करायची आम्हाला, कॉस्मेटिक्स वगैरे. हे आपले फॉलोअर्स आहेत आणि त्यांची इच्छा होती इंदापूरला आल्यानंतर भेटायची, तर आज या फॅमिलीला भेटून खूप छान वाटलं. बघू, छान वाटायला असं. हां, हे बघा, नुसती माझ्यासाठी शॉपिंग करून देते, स्वतः काहीच घेईना. आता तुझ्यासाठी घ्यायचंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. आणि आज मी खूप जास्त एक्सायटेड आहे. का? कारण आज मी चालले इंदापूरला, समजलंच असेल तुम्हाला. तर मी सलोनीला भेटायला चालली आहे आणि तिथून आमचा देवदर्शनचा प्लॅन आहे. सो निघाले आणि खूप जास्त एक्सायटेड पण आहे. खूप दिवसांनी मी तिला भेटणार आहे आणि जवळपास एक वर्षाने आता मी परत तिच्याकडे भेटायला इंदापूरला निघाली आहे. सो चला मग. बघा, मी ओलाच डायरेक्ट केली इथून स्वारगेटला आणि मग स्वारगेट स्वारगेटला जाऊन बस पकडायची. सो आता मी स्वारगेट बस स्टँडला पोहोचली आहे. सकाळचे साडे दहा वाजलेत आणि आता मला चेक करायचं आहे इंदापूरला बस कधी आहे ते. सो ते बघते आणि पटकन बस पकडते, कारण टाइम तर खूप लागतो जायला आणि त्यात प्लस ऊन आहे, त्यामुळे त्या साईडला आणखीनच जास्त ऊन असणार आहे. सो हालत बेकार होणार आहे, त्यामुळे पटकन आता पहिला कोणती बस मिळते ते बघते आणि बस पकडते. हे बघा, आल्या आल्यात मला इंदापूरची बस पण मिळाली नशिबाने. सो आता रिकामीच दिसते बस, तर सो सीटचा काही प्रॉब्लेम नाही. आणि फायनली मला इंदापूरला जाताना या वेळेला व्यवस्थित सीट वगैरे मिळाली आहे आणि ही बस पण छान आहे, म्हणजे जी अशी विठाई वगैरे आहे त्या टाईपमधली आहे ही बस. सो धडधडीचा पण काही प्रॉब्लेम नाही. लास्ट टाइम जेव्हा मी इंदापूरला गेलेले सलोनीकडे तेव्हा मला बसमध्ये जागा पण मिळाली नव्हती, पण आज बस पण वेळेवर मिळाली आणि जागा पण मिळाली. आता फक्त पटकन पोहोचावं, कारण तिथे जाऊन मग आम्हाला अजून थोडंसं काही शॉपिंग वगैरे करायचं आहे सलोनीला. आम्हाला जायचं आहे दर्शनाला, तर त्यासाठी. सो सगळ्याच गोष्टी आहेत. चलो, बस तर मिळाली आहे, आता बघूया कधी पोहोचतीये. हे बघा, मी घरातून नाश्ता करून आली नव्हती, बसला वेळ होईल म्हणून, तर वडापाव घेतला. वडापावची साईज बघा पावाची.
तर आता जवळपास निम्म्यामध्ये आली आहे मी आणि इथं जेवणाला बस थांबली आहे, कारण साडेबारा वाजले दुपारचे, त्यामुळे जेवणाचा टाईम झाले, तर जेवणासाठी गाडी थांबवलेली आहे. पण हॉटेल अजिबात व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे मी जस्ट चिप्स वगैरे घेतलेत.
उन्हात जरा बस उन्हाचं
थोडं लाईटच काहीतरी खाऊन घ्यावं म्हटलं आणि मग डायरेक्ट इंदापूरमध्ये पोहोचल्यानंतर तिथेच खाईन काहीतरी.
उन्हाचं बस जरा म्हणलं.
ऊन तर बघा कसलं भयंकर आहे,
मंदिराचा कोणा बघितलं तर बावड्यासारखा दगड उचलले दुसरा आले की लगेच उचलून फेकते बाजूला.
त्यामुळं उन्हात थंडा थंडा थोडासा. धड फ्रुटी सुद्धा नाही मिळाली मला इथं, म्हणून मग हे काहीतरी वेगळंच आहे. ठीक आहे, ऊनच तेवढं भयंकर आहे तर काय करणार.
दगड आला की एखादा गिरायकाला.
तर एक पंधरा ते वीस मिनटं गाडी जेवणासाठी थांबलेली आणि आता परत निघाली आहे गाडी पुढे. सो आता मला वाटतं एक दोन तासात किंवा एक दीड तासात मी पोहोचेल इंदापूरमध्ये. सो फायनली माझ्या जीवात जीव आलेला आहे, माझा जीव मला मिळालेला आहे. किती कधी एकदा रोड संपते असं झालेलं माहिती आहे, कधी पोहोचते कधी पोहोचते.
आता रस्ता खराब झालेत ना ग त्याचा.
आणि असलं ऊन तर भयंकर आहे यार तुमच्या इकडे. <laughs> गोरी झाली सलोनी, गोरी झाली.
रक्त कमी झाले, तुझ्यातलं रक्त कमी झाले.
हा माझ्यातलं झालंय, पण तू गोरी झालीस. अयो मी माझा जीव असा धोक्यात टाकू? तुझ्या गाडीवर बसू मी? ए सलोनी, तुझे मित्र ते बघ तिकडे. <laughs>
आपल्या दोघींना
आणि हे बघा इंदापूरचं स्टँड. चलो क्या खिलाते पिलाते हो हमको? लय लय गरम झालं यार.
तुझ्या आधी तुझ्या भावानं.
हा बघा एवढा मोठा डोसा. मी खूप दिवसांनी पेपर डोसा ट्राय करते, मसाला डोसा. कारण की मोस्ट ऑफ मी पुण्यात तर स्पंज डोसाच खाते, पण इथलं बघू म्हणलं. आणि साईज तर खूपच मोठी आहे. मस्त.
सांबर पण मस्त आहे. तर आता खाऊन पिऊन झालेलं आहे, पेटपूजा झालेली आहे आणि आम्ही निघालोय आता मॅडमच्या मेडिकलमध्ये.
आता निघालो. चला.
ये देखो हमारा महाजीत मेडिकल आणि या आपल्या महाजीत मेडिकलच्या ओनर <laughs> मॅडम.
या या.
एक न न मरता स्वर्गात जाण्याची गोळी द्या की.
येतो. न मरता स्वर्गात जाता येत नाही पाप करून गेल्याशिवाय.
पाप करून स्वर्गात कोण जातं ग?
जात. अति पुण्य पण करायचं नसतं. आणि बेस होतं तरी. दारू देऊ, स्टिंग देऊ, काय देऊ?
आत्ता आत्ता मी आजारपणातून उठले आणि तुम्हाला स्टिंग बिंग देणार आहे. आणि आता सलोनीचा चहा पण आलेला आहे. गप्पा मारून मारून आज वैताग आला, मग आता चहा आलाय.
भरून दे, भरून देते आता.
अवघड आहे.
चेस. सागर ती कप आहे की एवढे एवढंसं त्यांचा भारी ना चहा.
गोड गोड.
मग गोड गोडच प्यायचं असतं.
माझ्या दीदीला अजिबात नाही आवडत गोड.
मी जाड झाले का बारीक झाले?
आहे तशीच आहेस.
मला माझी मला मी लई जाड वाटायला लागले. मोबाईल आहे तिथे. भारी ना चहा.
हे बघा, सलोनीच्या एका कस्टमरनी आम्हाला जांभळे दिलेत, जे की आपले फॉलोअर पण आहेत. आणि मी आल्यापासून तर मला दोन ते तीन फॉलोअर तर भेटून गेले आणि मस्तपैकी आम्हाला जांभळं पण मिळालीत. उन्हाळ्याची पहिली जांभळं खाल्ली मी आज तुझ्या मेडिकलमध्ये.
मग आंबा कधी?
मला खूप आवडतात जांभळं, मस्त आहेत, खाऊन बघू. तर सलोनी आता मला इंदापूर फिरवायला नेतीये, थोडीफार शॉपिंग करायची आम्हाला, कॉस्मेटिक्स वगैरे. सो तिकडे निघालोय.
चला.
चल ए बघा सलोनीची बी एम डब्ल्यू. इंदापूर मोठं आहे राव तुमचं.
माझा नाही.
हो आता आम्ही आलो. अरे वा, मस्त आहे, मोठं आहे ग कॉस्मेटिक स्टोअर पार्थ कॉस्मेटिक्स मध्ये, जे की इंदापुरातलं सगळ्यात मोठं आहे ना ग होलसेल.
होलसेल आहे. नाही ना
मग त्याआधी आपण बघितलेला पर्पल आहे का?
आहे ना तो. शुगर नाही. हे दोन्ही विषय नाही शुगर मध्ये, एक याच्यात शुगर.
मेजर प्रॉब्लेम म्हणजे ड्रेस तर घेतलाय उद्यासाठी, पण त्याच्यावरती मॅचिंग इयरिंग्सच भेटत नाही, तर ते शोधतोय आपण.
थोडं वेगळं काहीतरी छान वाटते ना.
बघू, छान वाटतंय असं. हा, म्हणजे फेसिंगला बरोबर सूट झालंय.
हे बघा, नुसती माझ्यासाठी शॉपिंग करून देते, स्वतः काहीच घेईना. आता तुझ्यासाठी घ्यायचंय.
घेतलं मी, चल.
काय घेतलंस?
मी तर रोज इथंच असते, विचार त्यांना.
मला न्यूड शेड मधले नेल पेंट बघायचे. पीच कलर वगैरे बघ ना कुठे दिसतोय का. हम्म. आम्ही बघा काय काय शॉपिंग केली आणि हे सगळं माझ्यासाठीच घेतले.
वाईन शेड मध्ये
हे बघ, हे मॉइश्चरायझर, नेल पेंट हेच कलर आहे. इकडे इयरिंग्स घेतल्या, क्लिप्स घेतले आणि या मॅडमनी काहीच नाही घेतलं.
कसं कलर घेतले. पण बघायचं ना,
हे बघू जरा.
मला पीच कलर मध्ये
हे बघा, नेल पेंट घ्यायला एवढे शेड ट्राय केले, लिपस्टिक घ्यायला एवढे ट्राय केले. मुलींचं स्ट्रगल बघा. काय बघते आता?
रिमूव्हर वगैरे काय
हां, नाही नाही हे नको.
नको ना.
सो फायनली आमची शॉपिंग झालेली आहे आणि बघा आम्ही काय काय घेतले <laughs> आणि आता बिल करायला आलेलो आहे.
एवढंसंच घेतलंय काय मी घेतलं.
सो आमची शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्हाला घ सलोनीच्या घरी जाऊन पटकन आवरायचं आहे आणि मग पुढचा प्लॅन जे काय असेल ते. चलो नीट घे. नाव काय तुमचं? अच्छा, चांगले असतात का व्हिडिओ? आवडतात? इंदापूरचे आहेत का तुम्ही प्रॉपर? आपले बघा एक आणखी फॉलोवर भेटलेले आहेत. काकांना माझे व्हिडिओ आवडतात असं सलोनी सांगत होती आणि काका पण बोलतायत. Thank you.
तुम्ही येताय आता व्हिडिओ.
<laughs>
कसं वाटतं, भारी वाटतंय ना?
हो, ती प्रत्येकच व्हिडिओत असते.
आपण जाऊया बंद करून.
चला आता जाऊ. बघा बिचारीचं स्ट्रगल. आता माझ्यासाठी तिनं मेडिकल बंद केलंय आणि आता आम्ही घरी निघालोय.
हो बघा, घरी येऊन जरा चहा वगैरे पिला आणि आमचं आवरायचं चालू आहे. हे बघा, लहान मुलांना गाडीवरून फेरफटका मारायला खूप आवडतो आणि बबडीचं पण तेच आहे आणि हिच्याकडे पण एक असंच पिल्लू आहे छोटूस. तर आम्ही तिला अबा फिरायला घेऊन चाललोय. मस्त वाटतंय ना संध्याकाळचं फिरायला. नाव काय आहे ग तुझं? काय? समृद्धी.
हा, एक एकच काढूया आता.
हे आपले फॉलोअर्स आहेत आणि त्यांची इच्छा होती इंदापूरला आल्यानंतर भेटायची, तर आज या फॅमिलीला भेटून खूप छान वाटलं. ए हे बघा, आमच्या बबडीसारखीच क्यूट क्यूट आहे. नाव नाही सांगितलं तू मला.
नाव काय तुझं सांग ना, नाव काय आहे?
मनस्वी. माझ्या पण दीदीच्या मुलीचं नाव मनस्वी आहे.
<laughs>
बाय.
बाय बाय कर तुला, बाय कर, बाय.
तर आता आम्ही आलोय जेवण करायला. संध्याकाळचं जेवण म्हटलं मस्तपैकी दोघी जाऊन कुठेतरी करावं. आणि रागिणीचा पण आता व्हिडिओ कॉल आलेला, ती बिचारी खूप मिस करते पण तिला सुट्टी नाही मिळाली, सो ती नाही येऊ शकली. नाही तर आमच्या तिघींचाच प्लॅन होता इकडे यायचं वगैरे, बट आता आम्ही एक्झाम नंतर तिघींचा प्लॅन ठरेल. सो आज तर आम्ही दोघीच आहोत आणि आता खाऊन पिऊन झोपणार आहेत. उद्या सकाळी सकाळी लवकर स्वामींच्या दर्शनाला जायचंय. सो हा आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जो की अक्कलकोटला असेल स्वामींच्या दर्शनासाठीचा. Bye bye.